हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अंडा ग्रेव्ही. तर आपण बऱ्याच वेळेस अंड्याचं कालवण बनवतो, चटणी बनवतो किंवा आमलेट बनवतो, पण आज हॉटेल स्टाईल चमचमीत झणझणीत आपण अंडा भुर्जी ग्रेव्ही बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अतिशय चविष्ट अशी ही अंडा ग्रेव्ही होते, तर तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर आपण बनवतोय एकदम हॉटेल स्टाईल अंडा ग्रेव्ही मसाला. तर घरच्या साहित्यात ही रेसिपी तयार होते, अतिशय चविष्ट बनते. घरच्यांना जर तुम्ही ही बनवून खायला घातली तर त्यांना वाटेल आपण हॉटेलमधूनच ऑर्डर केली आहे. तर एवढी चविष्ट ही भाजी बनते. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की किती चविष्ट बनते. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी सहा अंडे घेतलेले आहेत. तर सहा अंड्याची ही ग्रेव्ही मसाला मी बनवणार आहे. त्यासाठी दोन मिडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला. इथे मी सहा सात लसूण पाकळ्या किसणीने किसून घेतलेत किंवा तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल, आणि दोन हिरव्या मिरच्या. तर सर्वात अगोदर आपण अंडे सर्व हे एका बाउलमध्ये फोडून घेऊयात. तर अंडे मी इथे फोडून घेतलेत. आता कढईमध्ये इथे दोन पळी तेल टाकून घेऊयात आणि तेल गरम करून घेऊया. तर आपण जे अंडे फोडून घेतले त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आता हे आपण चांगलं फेटून घेऊयात. तर अंडे जेवढे हे चांगले फेटले जातील तेवढीच आपण जी भुर्जी अगोदर बनवून घेणार आहोत ती चांगली फुगली जाईल. तर तेल गरम झालं की सर्व हे अंडे फेटून घेतलेले या तेलामध्ये टाकून घ्यायचे. आपण काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त तेल वापरलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर आणि तेल दोन्ही मिक्ससुद्धा करून वापरू शकतात. आता आपण हे मिक्स करत राहूयात. तर हे साईडने असं काढून घ्यायचे आणि आपण जशी सेम भुर्जी बनवतो ना तसंच हे मिक्स करत राहायचे. तर अंडं चांगलं फेटून घेतलं ना तर हे चांगलं अंडं फुगलं जातं. तर मिक्स करतोय. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. तर जास्त टाकायची नाही, अगदी दोन चिमूटभर हळद टाकली म्हणजे याला कलरही छान येईल आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसेल. तर आता इथे आपण हे अंडं फ्राय करून घेतले. तुम्हाला दिसत असेल चांगले हे फुगून आलेले आहे. आणि याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर ओलसर अजिबात ही भुर्जी ठेवायची नाही, अगदी फ्लफी झाली पाहिजे. हे पहा, मोकळी सुटसुटीत अशी ही अंड्याची भुर्जी आपली तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने चांगली ड्राय होईपर्यंत ही फ्राय करून घ्यायची. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये ठेवली तर ती कडक होईल. तर इथे पहा, एकदम झटपट आपण इथे अंड्याची भुर्जी प्लेन बनवून घेतली आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतले आणि आपण जो लसूण किसून घेतला होता तो टाकून घेतले. दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. तर ज्या आपण मगाशी उभ्या चिरून घेतलेल्या त्या आपण पुढे वापरणार आहोत. तर लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा सर्व निघून जायला हवा. आता त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि कांदा हलकासा लालसर रंगावरती परतून घेऊयात.
तर कांदा आपण थोड्या वेळासाठी परतून घेतला आहे. खूप वेळ कांदा भाजत नाही बसायचं, म्हणजे तो खूप सुकल्यासारखा होतो आणि कांद्यातला सर्व जीव निघून गेल्यासारखा होतो. इथपर्यंत आपल्याला परतवायचा नाही आहे, अगदी हलका फुलका लालसर रंगावरती परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, कांदा चांगला परतवून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊयात आणि तोसुद्धा मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण अंड्याची भुर्जी प्लेन बनवत होतो त्यावेळेससुद्धा आपण अंड्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता फक्त आपण जेवढी ग्रेव्ही बनवणार आहोत त्याच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर थोडंसं इथे मी मीठ टाकून घेतले, परतवून घेऊयात. तर टोमॅटो आणि कांदा हलकासा परतवून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहोत. तर मी हा मिडियम आकाराचा टोमॅटो बारीक किसण्याने किसून घेतला आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये सुद्धा एकदम बारीक फाईन पेस्ट करून टाकू शकतात. आता टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे थो थोडा वेळ परतवून घेऊयात. टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळे याला चांगली थिकनेस येईल आणि भाजीची क्वांटिटीसुद्धा वाढेल. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊयात, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि आपण रेग्युलर जो काळा तिखट काळा मसाला वापरतो तो टाकून घ्यायचा. तर इथे मी एक चमचा चटणी टाकून घेतली आहे. तर चटणीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर सहा अंड्यासाठी मी ते एक मोठा चमचा म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो त्याने ही चटणी टाकून घेतली. तर परफेक्ट असं हे तिखट होतं, खूप जास्त हे तिखट होत नाही आणि खूप कमीसुद्धा होत नाही. बाकी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मस्त इथे मसाले आपण परतवून घेतलेत. आता याच्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी टाकूयात. आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण ही भाजी शिजण्यासाठी ठेवणार आहोत कांदा टोमॅटोची ग्रेव्ही. याने काय होईल, चांगली ही शिजून येईल आणि ग्रेव्ही दाटसर होईल. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. पाणी आपण याच्यासाठी टाकले की जेणेकरून मसाले खाली कढईला लागू नये. तर दोन मिनिटभर आपण हे झाकून ठेवलेलं होतं. कमी गॅसवरती आपण ही ग्रेव्ही चांगली शिजवून घेतली. तुम्हाला दिसत असेल मस्त असं याला तेल सुटलेलं आहे आणि छान टोमॅटो कांदा वितळलेला आहे. तर आता आपण इथे उलथण्याने थोडंसं हे मॅश करून घेऊयात. चांगला एकजीव हा मसाला झालेला आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला शिजलेला आहे. तर आता थोडंसं उलथण्याने आपण हे मॅश करून घेऊयात. तर ग्रेव्ही चांगली आपली इथे बनलेली आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊयात. तर टोमॅटोसुद्धा चांगलं इथे मी मॅश करून घेतले उलटण्याने. आता याच्यामध्ये पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि हे मसालेसुद्धा आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती भाजी पातळ हवी आहे, केवढी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करू शकतात. तर इथे मी एक बाउल पाणी टाकून घेते. हे मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी काढून घेऊयात. ह्याच्यामध्ये उकळी आली की आपण अंडं टाकून घेऊयात.
तर ग्रेव्हीला चांगली हळूहळू उकळी येते पहा. तर याची मी अशी थिकनेस ठेवलेली आहे. आपण जी अंड्याची भुर्जी बनवून घेतली ती याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर अंड्याची भुर्जी आपण प्लेटमध्ये काढून ठेवल्यामुळे अतिशय मऊ लुसलुशीत आहे. जर तशीच कढईमध्ये ठेवली तर ती खूप ड्राय होते आणि कडकसुद्धा झाल्यासारखी होते, त्यामुळे लगेच प्लेटमध्ये काढून ठेवायची. आता ही भुर्जी आपण सर्व या ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स करून घेऊयात. तर भुर्जी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. याच्यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी आपण अशी कुस्करून टाकूयात. याचा फ्लेवर अप्रतिम लागतो. तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर आवर्जून टाका, खूप भारी टेस्ट येते. तर मला इथे ग्रेव्ही थोडीशी कमी वाटली, त्यामुळे मी आणखीन इथे पाव वाटी पाणी टाकून घेतले. तर हे मी गरमच पाणी वापरलेलं आहे. तर सर्व पाणी मी इथे सव्वा वाटी वापरलेलं आहे. तर अशी याची थिकनेस ठेवली आहे. याच्यावर झाकण ठेवूयात आणि दोन मिनिटभर एक वाफ काढून घेऊयात. तर अंडा आपण फ्राय करून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ याला शिजवून घेण्याची गरज नाही. तर फक्त दोन मिनिट याला वाफ काढून घेतली. दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पाणी टाकताना गरम पाणी करूनच टाका, म्हणजे याची टेस्ट आहे तशी राहते, अजिबात याची चव बदलत नाही. गार पाणी टाकलं तर सर्व चव निघून जाते. तर ही टिप खूप महत्त्वाची आहे. तर याच्यामध्ये सगळे शेवटी पाव चमचा मी अंडा करी मसाला टाकून घेतला आहे. तर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला किंवा चिकन मसाला, मटन मसाला कोणताही मसाला वापरू शकतात. सर्व मिक्स करून घेऊया आणि सगळे शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर ऑलमोस्ट आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. हे पहा, खूप पातळही नाही आहे, खूप घट्टही नाही आहे. चपातीबरोबर किंवा पावासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. अप्रतिम असा घमघमाट सुटला आहे. आपण गॅस बंद करून ही प्लेटमध्ये भाजी काढून घेतली आहे. तर दिसते ना एकदम हॉटेलमध्ये मिळते तशीच. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, नक्की एकदा करून पहा. ज्यांना अंडा आवडतं त्यांनी नक्कीच ट्राय करा. तर खूप झटपट होते आणि खायला तर अप्रतिम लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी अंडा ग्रेव्हीची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. जे कोणी अंडा लवर असेल त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करा बरं का. आणि रोज रोज व्हिडिओ पाहायचे असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.